नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. चिखले येथील सरपंच दीपाली तांडेल आणि पती दत्तात्रय तांडेल यांनी केले विषप्राशन. पनवेल तालुक्यातील चिखले गावात गायरान जमिनीच्या वादावरून आता वातावरण चांगलंच तापलं आहे. सरपंच दीपाली तांडेल आणि त्यांचे पती दत्तात्रय तांडेल यांनी न्याय मिळविण्यासाठी स्वतःला त्यांच्या घरात कोंडून विषप्राशन करून देहत्याग करण्याचा इशारा दिला होता. सकाळपासूनच सरकारी यंत्रणा आणि गावातील ग्रामस्थ त्यांच्या घराजवळ जमा झाले होते. ग्रामपंचायतीच्या नावावरील गायरान जमिनी बलकावणाऱ्यांवर कारवाई होण्यासाठी ग्रामस्थांनी देखील त्यांना पाठिंबा दिला होता. सरपंचांनी दिलेल्या इशाऱ्यानंतर सरकारी यंत्रणेने कोणतीही ठोस भूमिका न घेतल्याने अखेर त्यांनी विषारी कीटकनाशक द्रव्य प्राशन केले. तांडेल यांच्या यांचा घराचा दरवाजा तोडून त्यांना बाहेर काढण्यात आले. तात्काळ त्यांना रुग्णालयात दाखलही करण्यात आले. त्यानंतर ग्रामस्थांनी शासकीय वाहनं अडवून धरली. त्यानंतर संतप्त ग्रामस्थांनी मात्र पोलिसांच्या तसेच गट विकास अधिकाऱ्यांची वाहने अडवून धरली. पोलीस यंत्रणा आणि ग्रामस्थ यांच्यात जोरदार बाचाबाची झाल्याचे या ठिकाणी पाहायला मिळाले.
या साहेबांच्या मुळे आज आमचे सरपंच मॅडम आणि सरपंच साहेबांनी औषध झालेलं आहे. ते औषध खाल्लं जबरदस्तीने दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला. आम्ही शांततेने चालू केला होता.
डायरेक्ट.